Welcome back to my channel. आज मी इथे तुम्हाला रताळ्याचे गुलाबजाम महाशिवरात्रीसाठी बनवून दाखवणार आहे. इथे मी 2 रताळे कुकरमध्ये एका डब्यामध्ये ठेवून उकडून घेतलेले आहेत. याचे मी बारीक किसणीवर छान किसून घेत आहे, त्यामुळे इथे स्मूथ असं बॅटर मला मिळेल. आणि हे बॅटर व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचे आहे. आणि याच्यामध्ये बाइंडिंगसाठी मी थोडी थोडी करून मिल्क पावडर ॲड करणार आहे. एकदम मिल्क पावडर ॲड करू नका, थोडी थोडी जशी लागेल तशी ते व्यवस्थित बाइंडिंग होतं आहे का ते बघून तुम्ही मिल्क पावडर तिथे ॲड करा. इथे मी चिमूटभर सोडा ॲड करत आहे. तुमच्याकडे बेकिंग पावडर असेल तर तुम्ही ती ॲड करू शकतात, याने गुलाबजाम हलके होतील. आणि मी परत अजून इथे मिल्क पावडर ॲड केली आहे. असे मी 9 ते 10 पोहे खाण्याचे चमचे एवढी भरून मिल्क पावडर ॲड केलेली आहे. आणि इथे मी हाताला तेल लावून बॅटरला ते लावून घेत आहे, त्यामुळे गुलाबजाम वळण्यासाठी बॅटर व्यवस्थित तयार होईल आणि हाताला ते चिकटणार नाही. असे मी गुलाबजाम इथे वळून घेतलेले आहेत. बघा, असे गोल गोल असे गुलाबजाम माझे जवळजवळ 25 ते 30 झालेले आहेत. आणि ही रेसिपी मी पहिल्यांदाच करते आहे, जरा घाबरतच करते आहे, थोडीफार कुठे चुकली असेल तर समजून घ्या. इथे मी 1 वाटी पाणी आणि 1 वाटी साखर असा पाक करून घेणार आहे. पाक आपल्याला एकतारी वगैरे करायचं नाही, याच्यात वेलची पूड पण मी ॲड करून घेतलेली आहे. आणि इथे पाकाला चांगली अशी उकळी येऊ द्यायची, थोडासा चिकटसर पाक झाला की बस पाक तयार आहे आपला. आणि मग इथे मी गुलाबजाम तळण्यासाठी कढई ठेवून घेत आहे. वळलेले गुलाबजाम जे आहेत त्यापैकी मी इथे एकच गुलाबजाम आधी टाकून बघणार आहे, कारण की आपला गुलाबजाम चांगला झाला आहे किंवा फुटला तर तेल खराब नको व्हायला, म्हणून एकच गुलाबजाम इथे मी टाकून बघत आहे. तोही छान झालेला आहे. आता मी दुसरे गुलाबजाम इथे टाकून घेत आहे. माझी रेसिपी कशी वाटली, काही चुकतंय बरोबर येत आहे, हे सगळं सांगण्यासाठी तुम्ही मला कमेंट करा. आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या सपोर्टची माझ्या चॅनलला खूप गरज आहे, त्यामुळे तुम्ही मला सांगा रेसिपी कशी वाटली. इथे मी दोन्ही बॅच तळून घेतलेल्या पाकामध्ये टाकून घेत आहे. पाक आपला गुलाबजाम टाकताना नेहमी गरम असावा, त्यामुळे गुलाबजाम छान फुलतात आणि ते पाक त्यामध्ये व्यवस्थित मुरतो. हे बघा किती स्मूथ आणि पाक शिरलेले असे गुलाबजाम तयार झालेले आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.